पिंपळाचं झाड सगळ्यांना माहिती आहे. पिंपळाचं एक पान खाणं म्हणजे पाव किलो गाईचं तूप खाण्यासारखं आहे. इतकी एनर्जी पिंपळाच्या पानात आहे. आणि पिंपळाच्या पानात पारा आहे असं रिसर्चमध्ये प्रूव्ह झालेलं आहे. पारा म्हणजे काय? पारद, है ना. म्हणजे सगळ्या गोष्टीतून आपल्याला तारणारं आणि आपलं भलं करणारं जे असतं ना ते पारद आहे. तर पारद म्हणजे काय? पारदाला पर्याय शिव म्हणलेलं आहे, है ना. शिव म्हणजे काय? कल्याण करणारा. तर हे सगळे गुण पिंपळाच्या पानात आहे. पिंपळाच्या पानाची पत्रावळ करून जर दर रविवारी त्याच्यावर गरम आमटी भात खाल्ला ना तर बुद्धी, स्मृती, एकाग्रता आणि आकलन शक्ती, ग्रास्पिंग पॉवर जो आहे ना तो खूप चांगला वाढतो. हे सगळ्यांनी तुम्ही करून बघा. हे फक्त रविवारी का करायचंय? कारण रविवार हा आदित्यवार आहे आणि तेज हे तत्व, हे बुद्धितत्व जे तेजाचं आहे, म्हणून आपण हे रविवारी करायला सांगतो, असं आपल्या धर्मग्रंथात सांगितलेलं आहे. तर हे आपण करायला पाहिजे. बघ, हे फक्त अभ्यासासाठी उपयोगी आहे का? नाही. जे म्हातारे लोक आहेत ना की ज्यांना विसरायला होतं, है ना, चष्मा डोक्यावर असतो आणि घरभर शोधतात असं होतं ना, आपण एखाद्या रूममध्ये जातात आणि मी कशासाठी आलो हे आठवतच नाही काय होतं काम, असे जे लोक आहेत ना तर त्यांची पण स्मृती चांगली होते. तर हे करून बघा, खूपच चांगला उपयोग या अश्वत्थपत्र भोजनाचा होतो, है ना.